मध्ये माझ्यासोबत अ, अपर जिल्हाधिकारी आहे, निवासी उपजिल्हाधिकारी आहे आणि इथे आपण सर्व मीडिया बांधव उपस्थित झाले आहे, त्याबद्दल मी तुम्हाला सर्वांना धन्यवाद देऊ इच्छितो. आणि मी लास्ट वीक मागच्या आठवड्यामध्ये मी जिल्हाधिकारी धाराशिव म्हणून मी पदभार स्वीकारलेले आहेत आणि याच्यापूर्वी मी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद रत्नागिरी म्हणून दोन वर्ष चार महिने चोवीस दिवस मी काम केलेले आहे. आणि त्याच्यानंतर इथे या आपला आकांक्षी जिल्ह्यामध्ये माझा नियुक्ती झाल्यानंतर मी इथे रुजू झालो आणि रुजू झाल्यानंतर मी इथे इथल्या अधिकाऱ्यांशी संवाद साधणे, अपर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आणि इतर विभागाची पण अधिकाऱ्यांची आढावा घेणे आणि त्यांच्याशी संवाद साधणे, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या काय घडामोडी आहे, काय योजना आहे, उपक्रम आहे, इतर महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत, त्याच्यावर आपण चर्चा केलेली आहे, विचारविनिमय केलेली आहे. काही क्षेत्रभेटी पण मी मागच्या काही दिवसापासून मी करत आहे आणि हे सगळे करत असताना आपल्या जिल्ह्याला काही प्राधान्य द्यायची आहे. सगळ्यांना माहिती आहे की आपला जिल्हा आकांक्षी जिल्हा आहे आणि आकांक्षी जिल्हा असल्यामुळे आपल्या इथे <clears throat> शेती, पाणी, आरोग्य, शिक्षण, उपजीविका, पर्यटन या सगळ्या गोष्टीवर आपल्याला प्राधान्य दिली पाहिजे, असं आपण माहीत मागच्या काही दिवसापासून चर्चा करत होतो. आणि याच्यामध्ये विशेषतः आपण कृषी अधिकाऱ्यांसमवेत, जिल्हा परिषदचे सर्व अधिकारी त्यांच्यासमवेत, तसेच जलसंधारण असो व सार्वजनिक बांधकाम असो, या विविध विभागाच्या अधिकाऱ्यांशी आपण चर्चा केलेली आहे. <clears throat> आणि असा एक आपण प्राधान्य असा आपण सर्वांसमवेत चर्चा करून असं ठरले आहे की आपल्या जिल्ह्याला शेती, पाणी, पर्यटन, पवन आणि असा विविध चार पाच क्षेत्रामध्ये आपल्याला चांग चांगलं काम करण्याची संधी या जिल्ह्यामध्ये आहे. आणि इथे भलेही पाऊस कमी असले तरीही आपला जिल्हा शेती प्राधान्य जिल्हा असल्यामुळे पाणी संवर्धन, पाणी गाळमुक्त धरण, जलयुक्त शिवार असं शासनाचे विविध उपक्रम आहेत, त्याच्यावर लक्ष देणे आणि पुढच्या जे पावसाळ्याचे जे सीझन आहे त्याला अजून एक तीन महिना आहे असं समजून त्यासाठी जे काही नियोजन करायचे आहे, काय काय उपक्रम राबवायचे आहे, कोणकोणती तालुक्यामध्ये कोणकोणती क्षेत्र आपलं निवड करायची आहे, फील्ड सिलेक्ट करायची आहे, तिथे विविध इथे आपल्याकडे तीस तुळजापूर आहे, नंतर विविध एन जी ओस आहे ज्यांनी ऑलरेडी चांगलं काम केलेली आहे, ग्रामीण भागातील काही महिला बचत गट आहे, या सर्वांची सहकार्याने वॉटर बजेटिंग, पाणी वापर याच्या संदर्भात जनजागृती करणे, आपल्याला जे भूजल जे पातळी आहे ते कशा पद्धतीने आपण ते वाढवू शकतो यासाठी पण आता आमचे प्रयत्न आहे, सुरू आहे. त्याच्यानंतर शेती आहे, शेतीविषयी पण आपल्या जिल्ह्याला माहिती आहे की शेती प्रधान जिल्हा असल्यामुळे इथे पीक विमा आणि नुकसान भरपाई हे प्राधान्य टॉपिक असतात. पॉलिटिकली पण सेन्सिटिव्ह आहे, ते आम्हाला जाणीव आहे. आणि याबरोबरच काय कशा पद्धतीने शेतकऱ्यांचे जे उत्पन्न आहे ते आपण वाढवू शकतो. कृषी विभागाचे, जिल्हा परिषद कृषी विभाग, स्टेट कृषी विभाग, नंतर जलसंधारण, या सगळ्या योजना अभिसरण करून कशा पद्धतीने शेतीमध्ये जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते कसे आपण उभा करू शकतो. कोल्ड स्टोरेज युनिट्स असो या पॅक हाऊस असो, नंतर शेतरस्ता असो, म्हणजे शेती आणि शेत शेती संलग्न ॲक्टिव्हिटीसाठी जे काही पूरक वातावरण निर्माण करायचे आहे त्याच्यासाठी पण आमच्या सध्या प्रयत्न सुरू आहे. नंतर आपल्याला असं पण थोडंसं आम्ही विचार करत आहे की आपला या जिल्ह्यामध्ये जे फळबाग लागवड आहे, हॉर्टिकल्चर क्रॉप्स आहे, याला कसे आपण प्राधान्य देऊ शकतो. आपल्याकडे इथे योगायोगाने कनेक्टिव्हिटी चांगली झालेली आहे, दळणवळणासाठी नॅशनल हायवे, स्टेट हायवे निर्माण झालेली आहे आणि आपल्याकडे इथे मार्केट शेजारी पुणे, लातूर, सोलापूर, हैदराबाद असं मोठे मोठे जे कॉर्पोरेशन्स आहे, शहर आहे, ते आपल्याकडे आहे. सो या सगळ्या गोष्टी अनुसरून मार्केटिंग कशा करू शकतो याच्यावर पण आपण प्रयत्न करतो. या व्यतिरिक्त पर्यटन, आपला जिल्हा सगळ्यांना माहिती आहे की धार्मिक पर्यटन आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणाने चालतात. आपला तुळजापूर, आई तुळजाभवानी मंदिर आणि त्याच्यामध्ये फ्लोटिंग पॉप्युलेशन आहे, त्याची पण जे संख्या जास्त आहे. आणि आई तुळजाभवानी मंदिर याबरोबरच बाकी इतर जे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक अनुषंगाने दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण हे आहे. इथे रामलिंग सँक्च्युरी आहे, येडेश्वरी मंदिर आहे, नंतर इथे नळदुर्ग फोर्ट आहे, तेरणा आहे आणि कुंथलगिरी आहे. असा विविध जे ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळ आहे ते पण कशा पद्धतीने आपला मुख्य पर्यटनच्या प्रवाहामध्ये आणू शकतो, कशा पद्धतीने आपण असा चांगला मार्केटिंग बाहेरचे जे भाविक आहे, पर्यटकांना आहे, त्यांना आपण करू शकतो, याच्यावर पण आपण परवा असा असा विचारसभा आयोजित केलेली आहे. आणि याच्या याच्यासाठी आपण विविध योजनाचे निधीमधून पण आपण जे काही पायाभूत सुविधा आपल्याकडे ऑलमोस्ट एकशे पन्नास क वर्ग पर्यटन क्षेत्र आहे, ब वर्ग पर्यटन क्षेत्र पण आहे. सो या विविध पर्यटन क्षेत्रामध्ये पायाभूत सुविधा, तिथे शौचालय, हिरकणी कक्ष, अप्रोच रोड, शेल्टर शेड असं आपण काही करू शकतो, याच्यामध्ये पण आपलं सध्या त्याचे नियोजन आणि प्रयत्न सुरू आहे. या व्यतिरिक्त पर्यटनामध्ये कशा पद्धतीने महिला बचत गटांना आपण सामील करू शकतो, जेणेकरून र- ग्रामीण भागातील रोजगार आहे, उपजीविका आहे, ते आपण वाढवू शकतो, यासाठी पण सध्या आमचं नियोजन आहे. या व्यतिरिक्त आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पवन म्हणजे जे ऊर्जा आहे, सौर ऊर्जा तसेच हे जे विंड एनर्जी आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये याच्या प्रचंड पोटेन्शियल आहे. ऑलरेडी बऱ्याच कंपनी इथे गुंतवणूक केलेली आहे. या अनुषंगाने कशा पद्धतीने त्या कंपनीज आणि शेतकऱ्यांची व्यवस्थित समन्वय साधून जिल्हा प्रशासनाने जास्तीत जास्त गुंतवणूक व्हावा, तसेच आपल्या शेतकऱ्यांना त्याचे काही योग्यचे न्याय आहे, मोबदला आहे ते मिळावा आणि जेणेकरून आपल्या जिल्ह्यामध्ये आपला जिल्हा एक सोलार कॅपिटल या रिन्युएबल एनर्जी कॅपिटल म्हणून आपण एक ओळख, वेगळा ओळख निर्माण करू शकतो. यासाठी पण मागच्या काही दिवसापासून आमच्या इथे बैठक झालेली आहे आणि वरिष्ठ स्तरावर पण बैठक आणि आढावा सुरू आहे. हम्म.